नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची मोठी अपडेट. सलग सहाव्या दिवशी आंदोलन चालूच असल्यामुळे तब्येत ढासळली. बच्चूभाऊंना रक्ताची उलटी, तब्येत ढासळली. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यांसह विविध मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलं आहे. आज या आंदोलनाचा सहावा दिवस असून बच्चू कडू यांची तब्येत ढासळली आहे. आज बच्चू कडू यांना रक्ताच्या उलट्या झाल्या, त्यामुळे त्यांचे समर्थक आणि बच्चू कडू यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेत आहे. यापूर्वीही बच्चू कडू यांचा बीपी कमी झाला होता, परंतु त्यांनी उपचारास नकार दिला होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू यांनी आठ जूनपासून मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी बेमुदत अन्नत्याग आंदोलन केलं आहे. या आंदोलनाचा आज सहावा दिवस आहे. मात्र सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्यांना आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनाला गंभीर्याने घेतलेले नाही. तर दुसरीकडे माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण माघार घेणार नाही अशी भूमिका बच्चूभाऊंनी घेतली आहे. त्यातच आज बच्चू कडू यांना अचानक रक्ताच्या उलट्या झाल्याने त्यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेत पडली आहे. रोज या राज्यात शेतकऱ्याची अंत्ययात्रा निघते, सरकारला बच्चूभाऊंची अंत्ययात्राच पाहायची आहे काय, असा सवाल यानिमित्ताने उपस्थित होत आहे. दरम्यान आता प्रहार संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला आहे. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा पंधरा जूनला संपूर्ण राज्यात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा थेट इशारा सरकारला देण्यात आला आहे. या चक्काजाम आंदोलनात कोणतीही गाडी रस्त्यावर फिरताना दिसणार नाही. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि बच्चू कडू यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन प्रहारकडून करण्यात आलं आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस अमरावती विभाग प्रमुख राजाराम राठोडची रिपोर्ट.